तुमच्या भावाच्या घरी शंभर पोलीसवाले पाठवले माय, शंभर पोलीसवाले.
शहर पोलीस स्टेशनचं पद कुठलंही पथक त्या ठिकाणी गेलेलं नव्हतं.
त्या पोलीसवाल्यानं खट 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 दरवाजा वाजवला आणि Search Warrant दाखवला आणि सगळे पोलीसवाले, तुम्हाला सांगतो, लेडीज सगळे घरामध्ये घुसले.
नाही, त्याच्या घरी वगैरे काही गेलेलं नाही.
महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत, मात्र हिंगोली नगर परिषदेची जी निवडणूक आहे ती राज्यभरामध्ये चर्चेत आलेली आहे आणि याला कारण ठरले शिवसेना आणि भाजपच्या नेत्यांमध्ये सुरू असलेले आरोप प्रत्यारोप. आणि या सगळ्या आरोपांमध्ये शिवसेनेचे जे आमदार आहेत Santosh Bangar यांनी Tanaji Mutkule हे जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी शंभर पोलिसांचा ताफा मध्यरात्री त्यांच्या निवासस्थानी तपासणीसाठी पाठवल्याचा आरोप केलेला होता. मात्र खरंच आमदार बांगर यांच्या घरी पोलीस गेले होते का, आणि जर गेले असतील तर पोलिसांच्या तपासणीमध्ये काही त्यांना सापडले का, या सगळ्यांचे उत्तरं जाणून घेण्यासाठी मी हिंगोली शहर पोलीस स्टेशनला आलो आहे. हे शहर पोलीस स्टेशन जे आहे याच शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये Santosh Bangar यांचं वंजारवाडा भागातील निवासस्थान येतं. माझ्यासोबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक Sandeep More सर आहेत. सर, लोकप्रतिनिधींचा व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर पाहिला का आणि त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय होतं?
पाहिलेला होता काही दिवसापूर्वी, जेणेकरून की शंभर पोलीस त्या ठिकाणी गेलेले होते, हा अशा प्रकारचा व्हिडिओ होता.
मग शंभर पोलीस तिथे गेलेले होते तर हे कोणते पोलीस गेलेले होते? शहर पोलिसांचे काही पथक तिकडं लोकप्रतिनिधींच्या घरी गेलं का?
शहर पोलीस स्टेशनचं पद कुठलंही पथक त्या ठिकाणी गेलेलं नव्हतं.
शहर पोलीस स्टेशनला तशी काही नोंद आहे का?
नाही.
सध्या आचारसंहितेच्या अनुषंगानं पोलिसांचं काही ऑपरेशन सुरू आहे का?
हा, रेकॉर्डवर जे आरोपी जे आहेत, जे वारंवार गुन्हे करणारे आहेत किंवा एखादी राजकीय गुन्ह्याशी संबंधित व्यक्ती आहे की ज्याच्यामुळे की निवडणुकीवर त्याचा प्रभाव पडला पडला नाही पाहिजे, त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी सर्च वगैरे करत आहोत.
निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार हे सगळं ऑपरेशन सुरू आहे. मग या ऑपरेशनमध्ये संतोष बांगरांच्या घरी काही पोलिसांचा तिथे राऊंड झाला का? पोलीस तिथे जाऊन काही सर्च केले का जे शिवसेनेचे आमदार आहेत?
नाही, त्याच्या घरी वगैरे काही गेलेलं नाही, कारण पेट्रोलिंग तर आमची कुठं प्रत्येक ठिकाणीच असते हे केलेलं, पण घरी जाऊन ते सर्च करणं वगैरे त्या गोष्टी आणि त्यामध्ये तर काही तथ्य नाही.
तर संतोष बांगरांनी जो दावा केलेला होता, मुटकुळेंवरती जो आरोप केलेला होता, तो दावा आता हिंगोली शहर पोलिसांनी खोडून काढलेला आहे आणि बांगर यांच्या दाव्यामध्ये कुठलंही तथ्य नाही आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार हिंगोली शहरातील जे गुन्हेगार आहेत रेकॉर्डवरील त्यांच्या घराचं सर्च ऑपरेशन सुरू केलं होतं. मात्र विधानसभेचे जे सदस्य आहेत, जे कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांच्या घरी मात्र हिंगोली शहर पोलिसांनी कोणतंही सर्च ऑपरेशन राबवलं नाही अशी माहिती शहर पोलिसांनी Saam टीव्हीशी बोलताना दिलेली आहे आणि हिंगोलीकरांना या सगळ्या प्रश्नांचं आता उत्तर देखील मिळालं आहे. Sandeep Nagare, Saam T V news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.